Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूयात दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये. विशालगडावरील अतिक्रमण, संभाजीराजेंच्या भूमिकेवर हिंदुत्ववादी संघटनांचा सवाल. दिल्लीत ए ए पीला झटका, माजी मंत्री, आमदार आणि नगरसेवकांसह अनेक नेते भाजपात सामील. दिल्लीतील भाजपा वरिष्ठांकडून देवेंद्र फडणवीसांचे पंख छाटण्याचे प्रयत्न, अमोल कोल्हेंचा दावा. मिलिंद नार्वेकरांनी सावध राहावे, विधान परिषद निवडणुकांवरून शिंदे गटाचा सल्ला. मराठा आरक्षणावरून विधान परिषदेत जोरदार राडा, मार्शल बोलवले, सभागृहातून तहकूब. भुजबळांना आवरा, ते महाराष्ट्र पेटवतायत, मनोज जरांगे पाटलांचा हल्लाबोल. एकही कुणबी नोंद रद्द केल्यास दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार पाडू, मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. आरक्षण प्रश्नावर सर्वपक्षीय बैठकीला न जाण्याचा महाविकास आघाडीचा निर्णय. चालू शैक्षणिक वर्षापासून राज्यात दहा नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, हसन मुश्रीफांची मोठी घोषणा. पुरवणी मागण्यांमध्ये ओबीसी, आदिवासी, भटक्या समाजाला किती वाटा मिळणार हे स्पष्ट करा, नाना पटोले यांची मागणी. मराठा आरक्षणावरील सुनावणी ऑगस्टपर्यंत तहकूब, आयोगाला तीन आठवडे मुदतवाढ. उत्तर प्रदेशात बसच्या भीषण अपघातात अठरा जणांचा मृत्यू, एकाच कुटुंबातील सहा जणांचा अंत, मृतदेहाचा खच पाहून पोलीस बेशुद्ध. विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रात भारत जोडो अभियान, स्वतंत्र लढ्याच्या विरोधात असणाऱ्यांना झटका, योगेंद्र यादव. अयोध्यात कोट्यवधीचा जमीन घोटाळा, विकासाच्या नावाखाली हेराफेरी, अखिलेश यादव यांचा भाजपावर आरोप. रुजू होण्याआधीच चोवीस तासात बदलले ahmednagar महापालिकेचे आयुक्त. नाशिकमध्ये मद्यधुंद वाहनचालक सुसाट, दहा दिवसात चार पादचारी ठार. राज्याच्या माथी चौऱ्याण्णव हजार कोटींचा नवा भुर्दंड, पुरवणी मागण्या अवैध मार्गाने मान्य, जयंत पाटील. शांतता रॅलीच्या पार्श्वभूमीवर बीड शहरातील सर्व शाळांना उद्या सुट्टी, शिक्षण अधिकाऱ्यांनी केली घोषणा. एन टी एमधील भ्रष्ट अधिकारी व केंद्रीय शिक्षण मंत्री यांच्या विरोधात युवा सेना आक्रमक. धनगर, मुस्लिमसह इतर समाजाच्या आरक्षणाचा विषयही मार्गी लागला पाहिजे, मोठा भाऊ म्हणून मराठा समाज पुढाकार घेणार, मनोज जरांगे.
विजय वडेट्टीवार यांना काही कळत नाही, त्यांना मी आमदार केला, आरक्षणाच्या प्रश्नावरून नारायण राणेंचा हल्लाबोल. उपराजधानीत घटलेल्या मतदारांच्या टक्केवारीवरून प्रशासन अलर्ट मोडवर. राजन तेलींची भाजपामधून हकालपट्टी करा, केसरकरांची मागणी. तळकोकणात महायुतीमध्ये वादाची ठिणगी. राजेश शहा यांनी शिवसेनेतून हकल राजेश शहा यांची शिवसेनेतून हकालपट्टी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा निर्णय. सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.